shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच vastushastra मध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने नारळी पौर्णिमेच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावस्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो.
गाय अकरा रुद्रांची आई आहे वा आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते, त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि श्रावण महिन्यामध्ये गोसेवा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर साक्षात महादेव हे प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा आहे म्हणून आवर्जून आपल्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून आपल्याला तिथे एक कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे उपाय हे आपल्याला सकाळीच करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्याचबरोबर आलेला आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून महादेवांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना दुधाने किंवा जलाने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही रुद्र अभिषेकसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर महादेवांना बेलाची पत्र, त्याचबरोबर धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं अतिशय प्रिय आहेत, भस्म अतिशय प्रिय आहे, पांढरी मिठाई आपण अर्पण करू शकतात, पांढरी फुलं अर्पण करू शकतात, अपराजिताची फुलं अर्पण करू शकतात, कणेराची फुलं अर्पण करू शकतात. तर ह्या प्रकारे महादेवांची आपल्याला मनोभावे पूजाही करून घ्यायची. आता ही पूजा तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता. त्याचबरोबर श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूग, म्हणून आपल्याला आवर्जून तीन वेळा मुगाची मूठ ही अर्पण करायची. मूठ अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं आपल्याला म्हणायचं आहे. आपली इच्छा बोलायची आणि तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून त्यांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर सुद्धा दिवा दाखवून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करू शकता. तुम्हाला सकाळी वेळ नाही मिळाला तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही गोसेवा जी आहे ती करू शकतात. ही गोसेवा करण्याकरता आपल्याला एक ताजी पोळी तयार करून घ्यायची. नेहमी लक्षात ठेवा, गाईला कधीही शिळं अन्न हे द्यायचं नसतं, तिला नेहमी ताजं अन्नच द्यायचं असतं. जर आपल्याकडनं कळत नकळत गाईला शिळं अन्न दिलं गेलं तर त्यामुळे उलट दोषही आपल्याला लागतात. तर आपल्याला एक सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती गाईकरता तयार करून घ्यायची. ह्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. पोळीवर तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा लावायची. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ह्या पोळीवर ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. अशा रीतीने आपल्याला ही पोळी जी आहे ती तयार करायची आहे. किंवा तुम्ही गाईला हिरवा चारा खायला सुद्धा देऊ शकता. हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपला बुध ग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि जर आपला बुध ग्रह मजबूत झाला तर आपली निर्णय क्षमता जी आहे ती वाढते आणि आपली निर्णय निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती वाढल्यामुळे आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये कधीही अपयश हे मिळत नाही. आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगतीही होत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, ही पोळी त्याचबरोबर आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी आणि आरतीचं ताट घेऊन गाईजवळ जायचं आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर ही जी पोळी आपण घेऊन गेलेली आहेत ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि आपल्या हातातनं तिला खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हातावर लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. ही गाईची गोसेवा केल्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि त्याने आपल्या कपाळावर टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर सुद्धा ह्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात महादेव पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.